मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण या योजनेअंतर्गत सांगली जिल्ह्यामध्ये बहुसंख्य या योजनेच्या मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण या योजनेअंतर्गत लाभ घेत आहेत. याच अनुषंगाने सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी कमी पडू दिला जाणार नाही असे ते बोलत होते. पत्रकार गीता मुधोळकर, Nav Prasaran News, सांगली.
महायुती शासनानं, त्यामध्ये आपले मुख्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ असतील, तिसरे मुख्यमंत्री या उपमुख्यमंत्री आपले दादा आहेत, अजितदादा पवार आहेत, ह्या लोकांनी एक स्कीम जाहीर केली. त्या स्कीमचं नाव आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आणि ह्या योजनेचा प्रस्ताव कॅबिनेटमध्ये घेऊन तो मंजूरला घेतला आणि त्याची प्रक्रिया चालू झाली. प्रक्रिया चालू असताना निश्चितच याचं जनतेनं, माझ्या माता बहिणीनं एवढं मोठं स्वागत केलं, याचं समाधान व्यक्त केलं. आणि ते समाधान व्यक्त करताना आज आपल्या जिल्ह्याचं जर आपण रेकॉर्ड बघितलं तर आपल्याकडं एकूण अर्ज प्राप्त झाले चार लाख एकोणसाठ हजार आठशे सत्तावीस, मान्यता मिळाली त्यातल्या चार लाख चोवीस हजार दोनशे अकरांना मान्यता मिळाली. हे आम्ही शासनाकडे आम्ही आता अपलोड पण केला आम्ही त्याला. आणि अंशतः अमान्य झालेले तेहतीस हजार तीनशे तेरा आहेत. आणि ह्यातले पण काय अर्ज चौदा तारखेच्या मिडनाईटपर्यंत बारा वाजेपर्यंत ह्यातले पण काय अर्ज तर त्रुटी दूर करून जर आले तर तेही.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.